जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
भारतीय संविधानाचा
विजय असो, विजय असो.
संविधान हमारा नारा है,
संविधान हमारा प्यारा है.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारतीय संविधानाचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो.
घेरल ग आडराणी,
घेरल ग आडराणी,
घेरल ग आडराणी,
घेरल ग आडराणी,
हमलेवार चौकुनी,
हमलेवार चौकुनी, सोडवा संविधान, सोडवा
सोडवा जनाचं विधान,
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
उगवता मनु काळ,
उगवता मनु काळ,
जळे जुलमाचा गजाळ,
जळे जुलमाचा गजाळ,
जागे पारे श्वासावरी,
अन जागे पार श्वासावरी,
कळ्या साऱ्या मरणदारी,
कळ्या साऱ्या मरणदारी,
मनगटाच्या जोरावरी,
मनगटाच्या जोरावरी,
बाजे हवळा घरावरी,
भाज हवळा घरावरी,
उरावरी पेशवाई,
अन उरावरी पेशवाई,
कारभार मोगलाई,
कारभार मोगलाई,
कुठे शोधू लोकशाही,
अन कुठे शोधू लोकशाही,
कुठे शोधू लोकशाही,
कुठे शोधू लोकशाही,
लोक मेले उरली शाही,
अन लोक मेले उरली शाही,
लोक मेले उरली शाही,
लोक मेले उरली शाही.
गेला गेला ग बाई, गेला देशाचा पराण.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा
जनाचं विधान, सोडवा. स्वातंत्र्याचा रोज खून,
स्वातंत्र्याचा रोज खून,
समतेची ना उरली खून,
समतेची न उरली खून,
बंधुता दंगलीचे रान,
अन बंधुता दंगलीच रान,
बंधुता दंगलीचे रान,
बंधुता दंगलीच रान,
न्यायाचा हरवला प्राण,
न्यायाचा हरवला प्राण,
न्यायाचा हरवला प्राण,
न्यायाचा हरवला प्राण.
आलं आलं ग बाई,
आलं झुंडीला उधान, सोडवा सोडवा संविधान,
सोडवा जना संविधान सोडवा, सोडवा संविधान सोडवा. आपल्या या संविधानाने भारतातल्या प्रत्येक नागरिकाला काही ना काहीतरी दिलेलं आहे. तर काय दिलेलं आहे? तुम्ही मताचे राजे मतदार बंधू सांगा,
अहो सांगा, अहो सांगा.
तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा.
तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा. तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा.
तुम्ही मालक चालक पुढारी दादा सांगा,
अहो सांगा, अहो सांगा.
तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा.
तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा. तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा.
तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा,
अहो सांगा, अहो सांगा.
तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा.
तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा. तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा.
तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा,
अहो सांगा, अहो सांगा.
तुमची वकिली कशावर चालते ते तरी सांगा.
तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा.
अहो सांगा, ओ सांगा,
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, ओ सांगा.
हो सांगा, हो सांगा.
तुम्ही मीडियावाले सांगा,
तुम्ही मीडियावाले सांगा.
तुम्ही पेपरवाले सांगा,
तुम्ही पेपरवाले सांगा.
तुम्ही रिक्षावाले सांगा,
तुम्ही रिक्षावाले सांगा.
तुम्ही पोलीसवाले सांगा,
तुम्ही पोलीसवाले सांगा.
अहो सांगा, ओ सांगा,
अहो सांगा, हो सांगा. अहो सांगा, हो सांगा.
तुम्ही असले कसले लोक दादा, असले कसले लोक.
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 तुमच्या एकीला पडल्या तर भोक व भोक, तुमच्या एकीला पडल्या तर भोक व भोक, लय लय पडल्या तर भोक व भोक.
लय लय पडले तर भोक भोक, तुमच्या एकीला पडले तर भोक भोक.
म्हणून म्हणते बुजवून टाका भोक व भोक, तुम्ही बुजवून टाका भोक व भोक.
बुजवून टाका भोक भोक, तुम्ही बुजवून टाका भोक भोक.
असले कसले लोक दादा, असले कसले लोक.
असले कसले लोक दादा, असले कसले लोक.
तुम्ही असले कसले लोक दादा, असले कसले लोक.
तुम्ही असले कसले लोक दादा, असले कसले लोक.
गेर लग आडराणी,
गेरल ग आडराणी,
गेर लग आडराणी,
घेरलं ग आडराणी,
हमलेवार चौकुनी,
अन हमलेवार चौकुनी.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान,
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
हमारी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
हमारी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
यावेळी सकाळी संविधान रॅली काढण्यात आली आहे. या ठिकाणी लवकरच साडेदहा ते साडेबारा या दरम्यान उद्घाटन सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला डॉक्टर आमदार बालाजी किनीकर हे उद्घाटन करणार आहे. मी स्वतः अनिल भालेराव स्वागत अध्यक्ष असून या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करणार आहे. त्याचप्रमाणे संमेलन अध्यक्ष योगेश वाघमारे हे आपलं अध्यक्षीय भाषण करणार आहे. एकंदरीत हा कार्यक्रम दिवसभर असणार आहे. हा एक दिवसीय साहित्य संमेलन मेळावा आहे. यामध्ये महाराष्ट्रातील विविध लेखक, साहित्यिक, कवी यामध्ये सहभागी होणार असून यामध्ये आंबेडकरी विचारांचा जागर होणार आहे. त्याचप्रमाणे बाबासाहेबांची विचारप्रणाली अधिक घट्ट करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न या माध्यमातून करत आहोत. यापूर्वीसुद्धा आम्ही गेल्या पाच वर्षापासून कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी साहित्य संमेलन घेत आहोत. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून अधिकाधिक संवैधानिक विचार समाजापर्यंत पोहोचावे म्हणून आम्ही संविधान रॅलीसारखे विचार, संविधान रॅली काढत असतो. या ठिकाणी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असतो आणि या सगळ्या लोकांना, या अंबर अंबरनाथ बांधवांना सगळ्यांना मी आवाहन करतो की यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.